वैरागच्या सुपुत्राची धडाकेबाज कामगिरी. तुळजापुरात विक्री करता येणारा एमडी ड्रग पकडला, 10,75,000चा मुद्देमाल केला जप्त. वैराग येथील सुपुत्र सुदर्शन कासार हे धाराशिव येथे स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. ते आपल्या पथकासह सोलापूर उपविभागात गस्त करत असताना त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की काही इसम अंमली पदार्थ विक्रीकरता तुळजापूरला आणणार आहेत. अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यावर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तात्काळ तामलवाडी पोलिसांची मदत घेऊन सोलापूर तुळजापूर महामार्गावर गस्तीसाठी गेले. तामलवाडी टोल नाक्याच्या पुढे तुळजापूरच्या दिशेने त्यांना एक मोटरकार संशयितरित्या थांबलेली दिसून आली. तसेच कारमध्ये तीन इसम बसलेले दिसून आले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी त्यांच्याकडे एमडी ड्रग्ज असल्याचे सांगितले. त्यावरून पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून 59 पुड्या एमडी अंमली पदार्थ किंमत 2,50,000 रुपये तसेच गुन्ह्यात वापरलेले वाहन आणि मोबाईल असा एकूण 10,75,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केला आणि तीन इसमांना ताब्यात घेऊन तामलवाडी पोलिसात मुद्देमालासह हजर करून सहाय्यक पोलीस निरीक्षक कासार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वरील तीन इसमांवर NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संजय जाधव, अपर पोलीस अधीक्षक गोहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, तामलवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोकुळ ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक लोंढे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार शौकत पठाण, प्रकाश आवताडे, फरहान पठाण, जावेद काजी, चालक रत्नदीप डोंगरे, नितीन भोसले, तामलवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार माने, सलगर, सुरनर, चौगुले आणि चालक शेख यांच्या पथकाने केली.